नमस्कार. सकाळ झालेली आहे, सूर्योदय होऊन गेलेला आहे. एक सुंदर आठवण मला अचानक आली. भावावरची मी कथा सकाळच वाचली, ती रीलमध्ये आत्ता मी सांगितलीसुद्धा, परंतु त्यानिमित्ताने मला एक सुरेख संस्मरण झालं खूप खूप वर्षांपूर्वीचं. लगभग मी 27-28 वर्षाचा असेन आणि मी उल्हासनगरमध्ये गेलो होतो आणि मला काही दुकानसाठी थोडंसं रॅक्स खरेदी करायच्या होत्या, रॅक्स. आणि मग मी मार्केटमध्ये फिरलो, काही दुकानं फिरलो. लगभग एका दुकानदाराकडे मी काय घ्यायचं ते नक्की केलं, परंतु तेवढ्यामध्ये संध्याकाळ झाली होती, 6 वाजून गेले होते. आणि त्या दुकानदाराशी बोलताना मी काही गोष्टी सांगितल्या की मला असं असं अजून काम आहे, ते झाल्यावर मला खरेदी करायची आहे. तो म्हटला, मग तुम्ही उद्याच या आता या ठिकाणी. म्हटलं चालेल, मी उद्या येतो. मी असं म्हणालो त्याला, उद्या येतो असं. आणि त्याला मी सहज बोललो की मी आता मुंबईत चाललो आहे, उद्या परत येणार आहे. तर म्हटलं मुंबईत जायची काय गरज आहे, तुम्ही उल्हासनगरलाच राहा ना आणि आपण खरेदी करा जी आहे ती आज इथे राहून. मग त्यांनी माझी तिथेच राहण्याची व्यवस्था केली त्यांच्या मंदिरामध्ये. मी त्यांच्या मंदिरामध्ये गेलो. मोठं मंदिर होतं कृष्णाचं उल्हासनगरमध्ये आणि वरच्या मजल्यावर रूम्स होत्या. तिथली एक छान रूम मला त्यांनी दिली तिथल्या स्टाफनी यांचं नाव सांगितल्यावर. आणि मी त्या ठिकाणी फ्रेश झालो, स्नान वगैरे केलं आणि खाली आलो. सुंदर हॉल होता, कृष्णाची अतिशय प्रसन्न तेजस्वी अशी मूर्ती होती. नमस्कार केला. हॉलमध्ये खूप लोक बसले होते. मी चौकशी केली तर म्हटलं अमुक अमुक महाराजांचं लगेचच आता प्रवचन या ठिकाणी होणार आहे. मलाही आनंद वाटला, वा म्हटलं, अटेंड करूया आपण प्रवचन, ऐकूया. आणि मी त्या ठिकाणी योग्य ठिकाणी जाऊन आसनस्थ झालो. खूप खूप हळूहळू एक 20 एक मिनटामध्ये तुडुंब हॉल भरला आणि एक दोन लगेचच 20-25 मिनटातच महाराज आले. त्यावेळेला मी 30च्या आतला होतो आणि ते महाराज माझ्या मते 45च्या आसपासचे असावे, ह्याच्यापेक्षा काही मोठे ते नव्हते. ते आले, मोठे केस काळेफोर, तेजस्वी चेहरा, उंच शरीरयष्टी धिप्पाड अशी, एकदम तेज होतं त्या माणसाला. बघून आनंद वाटला. ते बसले त्यांच्या आसन, उच्चासन दिलं होतं त्यांना या बांधवांनी. मला वाटतं सिंधी बांधव होते सगळे हे. त्यांनी उच्चासन दिलं होतं, त्याच्यावर बसले महाराजश्री आणि त्यांनी व्याख्यान चालू केलं, प्रवचन चालू केलं. प्रवचन देता देता ते पटकन म्हणाले, ते घड्याळात बघितलं, मला वाटतं त्यावेळेला 7 वाजायला आले असतील. म्हटले महाराजांचा भोग झाला आहे ना, म्हणजे कृष्णाकडे बोट करून ते म्हणाले, महाकृष्णदेवाकडे. तसं समोर जे खुर्च्यांवर काही जण बसले होते लगेच काही त्यांनी उत्तर दिलं नाही. परत त्यांनी विचारलं, नाही नाही, भोग देऊन झालाय का, की भोग ची वेळ झाले? तसे त्यातल्या एकाने उत्तर दिलं, नाही म्हटले महाराजश्री, आम्ही फक्त सकाळी 9 वाजता भोग देतो, मग काय दिवसभर देत नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचा प्रोग्राम, आपलं व्याख्यान चालू ठेवा. म्हटले म्हणजे कृष्ण महाराजांना आता आता काही भोग नसतो? म्हटले नाही, सकाळीच आपण देतो, एकदाच आपण पुरं करतो. महाराज म्हणाले, अरे आश्चर्य आहे, मला माहिती नव्हतं मला उपवास घडणार आहे. आणि उल्हासनगरमध्ये हे जे सिंधी बांधव आहेत हे सकाळी 9लाच एकदा जेवतात, ह्याची मला कल्पना नव्हती. कमाल आहे तुमची, सकाळी जलपान नाही, फक्त न्याहारी 9ला जे काय करता ते, मग दिवसभर काही खात नाही, रात्री काही खात नाही, परत दुसऱ्या दिवशी सकाळी 9, तुमचं कौतुक आहे. तसं त्यातला एक जण म्हटलं, नाही नाही, आम्ही सगळे खातो, तुम्हालाही दिलं जाणीलच, आम्ही जेवणार आहोत, तुम्ही पण जेवाल. म्हटले फक्त कृष्ण उपाशी राहतो? समोरचे शांत राहिले. आणि मग महाराज म्हणाले, आजचं माझं भोजन बंद, तुमच्याकडे काही मी भोजन करणार नाही. जे कृष्णाला उपाशी ठेवतात त्यांच्याकडे मला भोजन करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. तसं ते जे मुख्य होते ते उभे राहिले. नाही नाही म्हटले, आम्हाला अर्थ कळला, आम्ही उद्यापासून दुपारचं भोजनही कृष्णाला द्यायला सुरुवात करू आणि संध्याकाळीचा भोग देऊ. ठीक आहे म्हटले, उद्यापासून मी पण जेवेन. शेवटी ते महाराज, ते जे मुखिया होते किंवा त्यांचे मुख्य ट्रस्टी, ते उत्तर दिलं, नाही नाही म्हटले, आम्ही लगेच व्यवस्था करतो, अर्ध्या पाऊण तासात माझ्या घरून इथे भोजन येईल कृष्णासाठी. आणि मग ह्यांनी फार सुरेख मल्लीनाथी केली. मला इतक्या वर्षांनंतर असं लक्षात आहे त्यांचे शब्द आणि मुख्यत्वे त्यातला आशय, त्यातला भाव. ते म्हणाले, अरे आपण सकाळी उठल्यावर दूध पितो, चहा पितो, काहीतरी पितो, अरे माझ्या कृष्णदेवाला का नाही आपण देत? त्यालाही भोग दिला पाहिजे, सकाळच जलपान केलं पाहिजे. आपण ब्रेकफास्ट करतो, नाश्ता करतो, न्याहारी करतो, काहीतरी खातो, त्यावेळी कृष्णालाही आपण दिलं पाहिजे. आपल्या भोजनाच्या वेळी कृष्णालाही भोजन दिलं पाहिजे. आपण परत 4, 4:30, 5 वाजता जलपान करतो, लाईट नाश्ता करतो, मग कृष्णाला त्यावेळी लाईट नाश्ता दिला पाहिजे, जलपान दिलं पाहिजे. आणि तुम्ही जर रात्री जेवत असाल, ज्याला डिनर म्हणता, मग कृष्णाला त्याला द्यायचं की नाही आपण डिनर, त्यालाही दिलं पाहिजे. आपण जेव्हा जेव्हा खातो तेव्हा तेव्हा कृष्णाला दिलं पाहिजे असं नव्हे. आपण जेव्हा जेव्हा खातो तेव्हा तेव्हा कृष्ण महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवून मगच आपण जेवलं पाहिजे किंवा आपण ते ग्रहण केलं पाहिजे.
आणि आपण जे इष्टदेवतेला अर्पण करतो, नैवेद्य दाखवतो, त्यातला भाव अतिशय महत्त्वाचा आहे. जर खूप भावाने आपण ते दिलं, भावविभोर होऊन ते दिलं, तर तो प्रसन्नपणे त्याचं ग्रहण करतो. आणि भगवंत असं म्हणतात की मी माझ्या नेत्रांनी आस्वाद घेतो, मी माझ्या डोळ्यांनी ग्रहण करतो आणि टेस्ट कशी करतो मी, चव कशी घेतो मी, खातो कसं मी, तर माझ्या भक्ताच्या जिभेने मी ते खातो. <laughs> आपण आपल्या घरामध्ये दररोज आपल्या घरातल्या इष्टदेवतेला नक्की नैवेद्य दाखवत असू. हं, ठीक आहे. जय गोमाता, भारत माता की जय.